मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण अपेक्षा करतो किंवा आपण स्वप्न बघतो आणि आपले हे जे स्वप्न आहे ते पूर्ण होत नाही तर असे आपण म्हणत असतो. बरीच मंडळी म्हणतात की माझे स्वप्न अधुरे राहिलेले आहे, अपूर्ण राहिलेले आहे आणि ते पूर्ण झाले नाही. मी खूप प्रयत्न करतो आहे, माझे ट्राय सुरू आहे, असे इतर मित्रमंडळी म्हणत असतात. मित्रांनो, या सर्व गोष्टीवरून आपल्याला लक्षात येते की स्वप्न पूर्ण होत नाही, स्वप्न अधुरे राहिलेले आहे. तर आपले स्वप्न हे खरंच अधुरे राहते का आणि कशामुळे स्वप्न अधुरे राहू शकते? मित्रांनो, हाच विचार आहे आणि याच्यावरच आपण उपाय शोधण्याचा प्रयत्न करतो आहोत. मित्रांनो, स्वप्न अधुरे राहते म्हणजेच आपले प्रयत्न पुरेसे झालेले नाही किंवा ज्या पद्धतीने आपल्यात विचार यायला पाहिजे, ज्या पद्धतीने आपण त्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे, ज्या पद्धतीने आपण स्वप्न त्याचे बघायला पाहिजे, ज्या पद्धतीने अतृप्तता त्या गोष्टीची असते. म्हणजे आपण असे म्हणू की एखादी दारू पिणारा व्यक्ती आहे तर त्याचा सवंगडी कोण आहे, तर दारू पिणाराच आहे. एखादा खूप चारित्र्यवान आहे तर त्याचा मित्र कोण आहे, तर चारित्र्यवान असणारा मित्रच आहे. मित्रांनो, असे का घडले तर त्यामागे सुद्धा कारण आहे, कारण आपण तसाच विचार केलेला आहे. तशीच अतृप्त भावना आपल्यात होती की मला माझ्या पसंतीचा, विचाराचा जुळणारा असाच मित्र भेटावा आणि हाच विचार, हीच अतृप्त इच्छा पूर्ण झालेली आहे, साक्षात ती आपल्याला दिसते आहे. म्हणून मित्रांनो, आपण जेवढाही अतृप्त विचार आपल्यात करू किंवा इच्छित ते ठेवू, जशी आपली विचाराची मागणी किंवा स्वप्नाची मागणी असेल तर तसेच प्रत्यक्षदर्शी घडत असते. मित्रांनो, खरंच आपले जे स्वप्न आहे ते पूर्ण नक्की होईल, पण ते आपण कितपत करतो याच्यावरही अवलंबून आहे. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.